नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत आयफोनच्या बाबतीत, जो I O S eighteen point फोरचा जो नवीन अपडेट आलेला आहे आणि ते पण त्या अपडेट्समध्ये जे नॉन ॲपल इंटेलिजन्स आयफोन्स आहेत त्यांना काय काय अपडेट्स प्रोव्हाइड करतं त्याच्या बाबतीत बोलणार आहोत. तर आपण जास्त वेळ न घेता फटाफट आपण आयफोनकडे जाऊया आणि बघूया की जे नॉन ॲपल इंटेलिजन्स आयफोन्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला काय काय अपडेट भेटतंय, म्हणजे की याचं साईज किती आहे, याच्यामध्ये काय काय फीचर्स किंवा काय काय इम्पॉर्टंट बग्स, काय काय सिक्युरिटी अपडेट्स यांनी प्रोव्हाइड केलेले आहेत. तर चला तर आपण बघूया. तर सुरुवातीला आपण बघूया की हा आयफोनचा जो अपडेट आहे तो कसा करायचा. तर सगळ्यात पहिले आपल्याला आयफोनच्या सेटिंग्समध्ये जायचं आहे. सेटिंग्समध्ये जाऊन तुम्हाला जनरलमध्ये सॉफ्टवेअर अपडेटमध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला जेव्हा तुम्ही सॉफ्टवेअर अपडेटमध्ये जाल तेव्हा तुम्हाला तो सॉफ्टवेअर अपडेट ऑटोमॅटिकली येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवेल की आयफोनचं साईज किती आहे आणि त्याच्या किती वेळ एस्टिमेटेड टाईम लागणार आहे आणि त्याच्यामध्ये काय काय डिटेल्स सॉफ्टवेअर अपडेटमध्ये आपल्याला भेटणार आहे. या अपडेटची साईज आहे जवळजवळ three point forty nine G B आणि लगभग याला एक पाच ते दहा मिनटं इन्स्टॉलेशनसाठी लागू शकतात. तर आपण आता हा आयफोन अपडेट करूया आणि अपडेट झाल्यावर बघूया की याच्यामध्ये काय काय नवीन प्रॅक्टिकली अपडेट्स आलेले आहे. हा फोन आहे नॉन ॲपल इंटेलिजन्स आयफोन, म्हणजे याच्यामध्ये ॲपल इंटेलिजन्स सपोर्ट नाही करत आहे. चला तर मग भेटूया आपण आयफोन अपडेट झाल्यावर. तर मित्रांनो, आयफोन अपडेट झालेला आहे आणि आयफोन अपडेट झाला आहे हे कसं बघायचं, परत जनरलमध्ये जाऊन सेटिंग्समध्ये जाऊन जनरलमध्ये जाऊन तिथे फोन सॉफ्टवेअरमध्ये क्लिक करायचं आणि क्लिक केल्यावर तो तुम्हाला दाखवणार की your iPhone is update to the later latest version of I O S eighteen point four. तर आता आपण बघूया की ह्या एटीन पॉईंट फोरमध्ये जे नॉन ॲपल इंटेलिजन्स डिव्हाइस आहेत त्याच्यामध्ये काय काय प्रॅक्टिकली अपडेट्स त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहेत. तर सगळ्यात पहिले म्हणजे तुम्ही तुमच्या आयफोनमध्ये जे कंट्रोल सेंटर आहे त्याला जर स्क्रोल डाऊन कराल टॉपपासून तर तुम्हाला इथे नेटवर्कच्या रिलेटेड आयकन्स भेटतील, जसं की वायफाय आहे, मोबाईल नेटवर्क आहे, ब्लूटूथ आहे. तर वायफाय मोबाईल नेटवर्कमध्ये जे तुम्हाला इंडिकेशन्स दाखवतं, बार्स आहेत, ते किती आपल्याला पॉवरफुल नेटवर्क प्रोव्हाइड करतं हे दाखवतं. पहिले काय असायचं की वायफायमध्ये आणि मोबाईल नेटवर्कमध्ये वायफायमध्ये तुम्हाला इंडिकेशन नाही दाखवायचं की वायफाय किती पॉवरफुल आहे, पण आता तुम्हाला ते रिअल टाईम स्ट्रेंथ दाखवणार आहे नेटवर्कची, म्हणजे तुम्हाला किती पॉवरफुल नेटवर्क भेटतं. आता मी ऑफिसमध्ये आहे त्याच्यामुळे वायफायचं नेटवर्क फुल आहे, पण जर मोबाईलचं तुम्ही बघू शकता नेटवर्कमध्ये याच्यामध्ये दोन किंवा तीनच दांड्या आहेत, म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की नेटवर्क थोडंसं वीक आहे किंवा फ्लक्च्युएशन होतं आहे किंवा या एरियामध्ये किंवा या ऑफिसमध्ये नेटवर्क मला तेवढा पॉवरफुल भेटत नाही आहे. म्हणजे याच्यामधून तुम्ही एक अंदाजा लावू शकता की तुम्हाला कुठल्या पद्धतीचं किंवा किती पॉवरफुल नेटवर्क तुम्हाला त्या पर्टिक्युलर एरियामध्ये भेटतं. तर हे एक सगळ्यात महत्त्वाचं आणि फायदेशीर आपण बोलू शकतो हे एक फीचर या I O S eighteen point फोरच्या अपडेटमध्ये दिलेलं आहे.
पुढचा अपडेट जो आहे, परत तुम्ही कंट्रोल सेंटर तुमच्या आयफोनमध्ये स्क्रॉल डाऊन केलं टॉपपासून तर तुम्हाला तिथे कंट्रोल सेंटरचे डिटेल्स भेटेल. तिथे जर तुम्ही होल्ड करून ठेवलं तर तुम्हाला आयकन्स ॲड करायचे ऑप्शन भेटणार. तर ॲड न्यूमध्ये केलं ना तर तुम्हाला तिथे खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर ॲम्बियंट म्युझिकचे डिटेल्स भेटतील. तर त्या ॲम्बियंट म्युझिकमध्ये तुम्हाला स्लीप, चिल, प्रॉडक्टिव्हिटी आणि वेलबिंगचं ऑप्शन्स भेटतील. तर त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा काय आहे की तुम्ही ते शॉर्टकट ॲड करू शकता कंट्रोल सेंटरमध्ये आणि इझिली ॲक्सेस करू शकता. फॉर एक्झाम्पल, तुम्ही काम करत असाल तर काम करताना जर तुम्हाला क्विकली ॲक्सेस करायचं आहे work music, work related music, त्याला तुम्ही क्लिक करा तर ती म्युझिक ऑटोमॅटिकली चालू होईल आणि तुम्ही काम करता करता ती म्युझिक ऐकून तुम्ही काम करू शकता आणि तुम्हाला थोडंसं रिलॅक्स वाटेल. तसंच झोपण्याच्या वेळेस पण तिथे स्लीपसाठी पण एक म्युझिक दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही तुम्हाला झोपायचं आहे, झोप नसेल काही कारणाने, तुम्ही स्ट्रेस्ड असाल तर तेव्हा ते जस्ट ऑन करायचं तर ती म्युझिक ऑटोमॅटिकली प्ले होईल. आणि तुम्ही तसं जर तुम्हाला ॲडिक्शन असेल झोपण्याच्या वेळेस गाणी ऐकून झोपायचं तर ते एक तुम्हाला खूप फायदेशीर असेल. तर हा एक नवीन feature iPhone I O S eighteen point फोरमध्ये update केलेला आहे. पुढच्या अपडेटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं मी बोलू शकतो हा अपडेट दिलेला आहे. याच्यामध्ये आठ नवीन रिजनल लँग्वेज म्हणजे भाषा इन्क्लूड केल्या आहेत. जसं की तुम्हाला आयफोनमध्ये इंग्लिश भाषा आहे आणि तुम्हाला त्याला हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये किंवा दुसरी कुठली तुमची लँग्वेज असेल, मल्याळम आहे, उर्दू आहे, तेलुगू आहे, गुजराती आहे, बांगला आहे, सेट करायचं असेल तर आता ते ऑप्शन आपल्याला अवेलेबल आहे. कारण का आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मराठीमध्ये करायच्या सवय असेल किंवा रिजनल लँग्वेजमध्ये करायच्या सवय असेल तर ते खूप सोयीस्कर होऊन जातं. तर त्याच्यासाठी तुम्हाला जनरलमध्ये जायचं आहे, सेटिंग्समध्ये जनरलमध्ये जाऊन तुम्हाला लँग्वेज आणि रिजनमध्ये जायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे जे लँग्वेज आहे तुम्ही आयफोनची लँग्वेज चेंज करू शकता. आता मी डिफॉल्ट लँग्वेज ठेवलेली आहे इंग्लिश. जर मला आता मराठी करायची असेल तर मराठी ॲड करायचं आणि त्याला वरती स्क्रॉल करायचं आणि सेट करायचं, मग तुमची जी आयफोनची लँग्वेज आहे ती मराठी होऊन जाईल. आता तुम्ही बघू शकता हे मी आयफोनची लँग्वेज चेंज केलेली आहे मराठीमध्ये आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जे आयकन्स आहेत त्यांची नावं पण मराठीमध्ये आली आहेत. सफारी ब्राउझरमध्ये काही गोष्टी मराठीमध्ये आलेल्या आहेत. ॲमेझॉनमध्ये म्हणजे बऱ्याचशे जे ॲप्लिकेशन जे मराठी किंवा रिजनल लँग्वेज सपोर्ट करतं ते तुम्ही मराठीमध्ये पाहू शकता किंवा वाचू शकता. तर हे एक चांगला फीचर आपण बोलू शकतो I O S eighteen point फोरमध्ये update केलेला आहे. जो I O S eighteen point थ्रीचा जो अपडेट आलेला त्याच्यामध्ये ना खूप कन्झ्युमर्सनी रिपोर्ट केलेलं की नेटवर्क लॉस खूप होतो आहे, म्हणजे रिअल टाईम नेटवर्क आहे ते आपल्याला प्रॉपरली भेटत नाही. आणि मी पण हे एक्सपिरियन्स केलेलं की इव्हन the ऑफिसमध्ये कधी कधी जो आउट म्हणजे आउटडोअरमध्ये पण बाहेर आपण रस्त्यावर चालताना किंवा ओपन सोर्स एरियामध्ये जरी आपण असलो तरी नेटवर्क लॉस व्हायचं. तर तो प्रॉब्लेम आता या iPhone I O S eighteen point फोरच्या अपडेटमध्ये ॲपलने सॉल्व्ह केलेला आहे. तर तुम्हाला प्रोबॅबली प्रॅक्टिकली हा नेटवर्कचा प्रॉब्लेम येणार नाही. आत्ता प्रेझेंटली मला हा नेटवर्कचा प्रॉब्लेम नाही आहे, कारण का मी माझा phone I O S eighteen point फोरला update केलेला आहे. तो नेटवर्कचा प्रॉब्लेम आता सध्या तरी नाही आहे. पुढचा अपडेट आपण एवढा युजफुल नाही बोलू शकत, पण जर तुम्ही ऑस्ट्रेलियामध्ये आहात किंवा तुम्हाला ऑस्ट्रेलियन ॲक्सेंट चांगलं वाटतं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक नवीन अपडेट दिलेला आहे. सिरीमध्ये जाऊन तुम्हाला जे ऑस्ट्रेलियन ॲक्सेंट आहे त्याच्यासाठी चार व्हॉइसेस त्यांनी ॲड केलेले आहेत. म्हणजे ते जर मी तुम्हाला बोललो ना की ऑस्ट्रेलियामध्ये आहात आणि तुम्हाला त्या टाईपचं सिरी ॲक्सेंटमध्ये तुम्हाला सिरीबरोबर कॉन्व्हर्सेशन करायचं आहे किंवा संभाषण करायचं आहे, तर ते व्हॉइसेस तुम्हाला खूप हेल्पफुल राहतील. हा जनरली इंडियासाठी हा एवढा मोठा अपडेट नाही आहे, बट येस, ऑस्ट्रेलियामध्ये जे आपले मराठी बांधव असतील तर त्यांच्यासाठी हा खूप युजफुल अपडेट मी बोलू शकतो. वेल, पुढचा अपडेट आपण बघूया आता की जेव्हा तुम्ही कंट्रोल सेंटरला परत फोनमधून वरच्या टॉप साईडमधून स्क्रॉल डाऊन करता, तर तिथे तुम्हाला फोकस मोड दिलेला आहे. तर फोकस मोडमध्ये आता ॲरोज, अप ॲरो आणि डाऊन ॲरो ॲड केले. त्याचा अर्थ असा आहे की त्या फोकस मोडमध्ये सब मेनू पण आहे. म्हणजे काय की सब मेनूमध्ये तुम्ही जाऊ शकता, तिथे वर्क बघू शकता, स्लीप बघू शकता किंवा तुमचा कस्टमाइज दुसरा मेनू किंवा दुसरा फोकस मोड तुम्ही ॲड करू शकता. बरेचसे फोकस मोड ॲड करू शकता. जिममध्ये आहात, वर्कमध्ये आहे किंवा आउटडोअर आहे, जे तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ॲड करू शकता. तर तो ॲरो फक्त इंडिकेट करतो की याच्यामध्ये सब मेनू पण आहे. हा पण एक चांगला युजफुल फीचर मी बोलू शकतो. ॲप स्टोअरमध्ये काय असायचं की बरेचसे जेव्हा आपण ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचो तेव्हा त्याचे फीडबॅक्स किंवा त्याचे रिव्ह्यूज नसायचे. पण आता ॲपलनी काय केलेलं आहे, या अपडेटमध्ये तुम्हाला ए आयच्या संबंधित पण रिव्ह्यूज तुम्हाला भेटणार आहेत. तर कुठलाही ॲप्लिकेशन आपण घेतलं तर त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला ए आय संबंधित रिव्ह्यूज तर भेटतीलच, प्लस रिअल टाईम रिव्ह्यूज पण देणार आहे आणि त्या ॲपच्या बाबतीत तुम्हाला डिटेल्स पण भेटतील की हा कुठल्या I O S व्हर्जनमध्ये हा ॲप सपोर्ट करतो आणि ॲपची साईज किती आहे, प्लस याचे डिटेल्स काय काय आहेत. तर हा पण एक चांगला फीचर आपण बोलू शकतो, कारण का जसं जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन्क्लूड किंवा वाढत जातं तसं तसं या संबंधित जे इम्पॉर्टंट अपडेट्स आहेत ते प्रोव्हाइड केलेच पाहिजेत. पुढच्या अपडेटमध्ये तुम्हाला सफारीच्या संदर्भात आपण बोलू शकतो की सफारीमध्ये जेव्हा तुम्ही जाल किंवा कुठल्या एका वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट कराल, फॉर एक्झाम्पल मी याहूवर व्हिजिट करतोय, तर तिथे तुम्हाला ॲड्रेस बारमध्ये एक आयकन दिसेल. त्याच्यावर जेव्हा तुम्ही क्लिक कराल तर तेव्हा तुम्हाला त्या सफारी वेबसाईटचे डिटेल्स भेटतील. तर तिथे तुम्ही जाऊन त्याच्यामध्ये खाली तीन डॉट आहेत, तर तीन डॉटवर जेव्हा क्लिक कराल तुम्हाला प्रायव्हसी डिटेल्स आणि कनेक्शन सिक्युरिटी डिटेल्स तुम्हाला त्या वेबसाईटच्या बाबतीत माहिती पडेल. जसं की वेबसाईटचं प्रायव्हसी रिपोर्ट काय आहे, वेबसाईटमध्ये कनेक्शन सिक्युअर आहे की नाही, वेबसाईट सर्टिफिकेट, या सगळ्या गोष्टी तुम्ही ह्या मार्गाने जाणून घेऊ शकता सफारीमध्ये स्क्रॉलिंग किंवा सफारीमध्ये ब्राउझिंग करताना. तर हे होते जे नॉन ॲपल इंटेलिजन्स डिव्हाइस आहेत त्यांच्या संदर्भात काही major updates I O S eighteen point फोरच्या मध्ये. आता आपण बॅटरीच्या संदर्भात बोलूया. बॅटरीमध्ये पण इम्प्रूव्हमेंट असण्याची शक्यता आहे. मी अजून टेस्ट नाही केला आहे, कारण का मी एकच दिवस झाला हा I O S eighteen point four update केलेला आहे. अजून मी बाकीचं रिव्ह्यूज केलेलं नाही आहेत बॅटरीच्या संदर्भात. बट येस, मी कालपासून जेव्हा हा फोन वापरतोय, मला बॅटरीमध्ये इफिशियन्सी चांगल्या प्रकारे वाढलेली वाटते. मी असं नाही बोलणार की नाईंटी पर्सेंटची नाईंटी फाय पर्सेंट झाली आहे, बट येस, ॲटलिस्ट आपण एक्सपेक्ट करू शकतो की नाईंटी पर्सेंटची ॲटलिस्ट नाईंटी वन पर्सेंटची इफिशियन्सी आपल्याला भेटू शकते. तर बॅटरीच्या संदर्भात हे आपण इम्पॉर्टंट अपडेट बोलू शकतो. रेस्ट जे पण टेक्निकल स्पेसिफिकेशन वगैरे आहेत ते सेमच आहेत आणि याच्यामध्ये अजून काही मेजर अपडेट्स केलेले नाही आहेत. आता बघूया की फ्युचरमध्ये I O S जे अपडेट्स येतील त्याच्यामध्ये जे नॉन ॲपल इंटेलिजन्स डिव्हाइस आहेत त्यांना ॲपल सपोर्ट देतं की नाही ॲपल इंटेलिजन्सचा. बघूया अजून किती टाईम आपल्याला वेट करावा लागेल जे नॉन ॲपल इंटेलिजन्स डिव्हाइसेस त्यांना सपोर्ट येण्यासाठी. तर मित्रांनो, हा होता I O S eighteen point फोरचा update तुमच्या नॉन ॲपल इंटेलिजन्स डिव्हाइससाठी. मित्रांनो, व्हिडिओला जरूर लाईक द्या, बेल नोटिफिकेशन ऑन करा अँड चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. याचबरोबर आपण भेटूया आपल्या पुढच्या अशाच एका रोमांचक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही नीट राहा, स्वस्थ राहा आणि मजेत राहा. तुमची काळजी घ्या. सी या.